मैं एक बात बताना चाहूँगा कि Kalakruti Media का जो अभी मैंने जो इंटरव्यू किया है वो बहुत अच्छा हुआ है और ये आवाज़ निकालने का मैं कोशिश बचपन से कर रहा हूँ.
नमस्कार, मी मधुरा श्रीधर आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. धुमाकूळ घालायला एक नवा कोरा सिनेमा आपल्या भेटीला येतोय, ज्याचं नाव आहे एक दोन तीन चार. आणि या चित्रपटाच्या निमित्ताने पहिल्यांदाच मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका yashraj mukhate अं, काय म्हणतात एक पदार्पण करतोय असं म्हटलं तरी चुकीचं नाही ठरणार.
हो, नाही, पदार्पणच करतोय आणि पहिलाच अं, पहिली माझी फिल्म आहे ज्यात मी गाणं करतोय.
<laughs> मराठी फिल्म आहे, येस.
Yes, yes.
त्यासाठी सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन आणि तुझं कलाकृती मीडियामध्ये खूप खूप स्वागत आहे. अरे yashraj, तू ना अ, काही दिवसांपूर्वी एक पोस्ट टाकली होतीस की अ, जब मैं किसी गाने की धुन सुनता हूँ तब, आणि ते पुढचं एक रील होतं. मला सांग आता स्वतःच्या गाण्याची धून ऐकल्यावर पहिलं आज काय डोक्यात काय वाजलेलं?
ॲक्च्युली मला तर खूप आवडलं, कारण मी तेच एक्सायटेड ह्याच्यासाठी पण आहे की हे पहिलं गाणं असेल जे एका प्रॉपर थिएटरमध्ये मी ऐकणार आहे पहिल्यांदा. मी जे एका लहान खोलीमध्ये बसून जे काही बनवलंय, this will be the first time जे मला एका मोठ्या स्क्रीनवर, मोठ्या ह्याच्यावरती अ, बघायला मिळेल, तर मी त्यासाठी जास्त एक्सायटेड आहे. आणि मोठ्या स्पीकरवर ऐकून हे चांगलं वाटतं की अच्छा मिक्स चांगलं झालंय, हे ऐकू चांगलं येतंय. फक्त थोडे काहीतरी असं वाटतं की यार हे थोडंसं मी चेंज करू शकलो असतो, हे कमी जास्त केलं असतं. हां,
माझा होताच तो पुढचा प्रश्न की ज्या वेळेला तू ऐकतोस स्वतःचंच गाणं किंवा स्वतःचंच म्युझिक, तेव्हा असं कुठेतरी वाटत असेल ना की अरे हे अजून काहीतरी वेगळं करता आलं असतं ह्याच्यामध्ये?
हो वाटतं. आता मी कारण ह्याला एक काळ झाला, कारण मी गाणं बनवलं, मग त्यानंतर त्यांनी शूट केलं, एडिट केलं, त्याला एक वेळ गेला. आत्ता समजा मी आज हे गाणं केलं असतं तर अजून मी त्यात काहीतरी अजून करू शकलो असतो, कारण माझं स्किल लेवल थोडं प्रोग्रेस होत जातं ना, की आता एक दीड वर्षानंतर मी काहीतरी अजून चांगलं करू शकेल, तर अं, तसं तर वाटत राहतं.
क्या बात आहे. पण ह्या गाण्यामधून ना आम्हाला पण फार खूप छान वाईब्स येत होत्या ऐकताना, काहीतरी एक वेगळं जाणवत होतं. म्हणजे एक असं कायम म्हटलं जातं ना की तरुण पिढी ज्या वेळेला काहीतरी नवीन काम करते तेव्हा ते अजून काहीतरी भारी आणि वेगळं असतं. तर हे ह्या गाण्यामधून आम्हाला पण ऐकताना जाणवलं. पण मला सांग, घरच्यांची काय रिॲक्शन, पहिली मराठी फिल्म आणि छान गाणं आता येत आहे मस्त, आई खुश झाली?
नाही, ते खूप खूप खुश आहेत, आई बाबा दोघं खुश आहेत. आणि अ, अ, गाणे त्यांना आवडले. अ, प- आता जेव्हा व्हिडिओ रिलीज झाला तो पण त्यांना खूप आवडला. त्यांना काहीच माहिती नव्हतं की व्हिडिओ कसा आहे. मी व्हिडिओ आधी बघितला होता, त्यांना अजिबात काहीच माहिती नव्हतं. मी त्यांना गाणं ऐकलं होतं फक्त घरी, तर त्यांना गाणं चांगलं वाटलं. पण त्यांनी ॲक्च्युअल कॉन्टेक्स्टमध्ये जेव्हा बघितलं तर त्यांना खूप आनंद झाला. आणि अ, ह्यांनी म्हणजे चांगलं रिलीज पण चांगलं केलंय, तर एव्हरीबडी is very happy.
क्या बात आहे. आणि आम्हाला तुझी ओळख आहे ती तू ह्या आधी खूप छान छान म्हणजे तू प्रोजेक्ट्स केलेली आहेस खूप छान. आपण आम्ही ज्यावेळेस तुला ओळखलं ते रसोडे में कौन थापासून आम्हाला yashraj माहीत झाला. पण त्याच्या आधी नंतर म्हणजे मी लिटरली स्वतः मी तुझं अकाउंट जाऊन चेक केलं की तू आधी ह्याच्या काय केलं, इतकं छान छान काय काय केलंस. तुला असं नाही वाटत थोडासा वेळ लागला हायलाईट व्हायला तुला?
अ, नाही, ॲक्च्युली सांगू का, मला खूपच म्हणजे लवकर, म्हणजे चोवीस, मला पंचवीस वर्षाच्या वयात माझा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर मी आता कन्सिस्टंटली काम करतोच आहे.
तसं पाहायला गेलं तर लोक वीस वीस वर्ष काम करतात इकडे मुंबईला येऊन, तरी त्यांचं म्हणजे खूप अवघड होऊन जातं. तर तर त्या कम तसं पाहायला गेलं तर खूप लवकर.
हां, कम्पॅरेटिव्हली लवकर झालं.
आणि म्हणजे मी इमॅजिनच नव्हतं केलं, माझ्या डोक्यात सुद्धा मी असं पकडून चालत होतो दोन हजार वीसच्या आधी की बाबा अजून मला एक पाच सहा वर्ष लागतील एक एका अशा प्रोजेक्टला हे करायला की जिथे मला गाणं बनवायला मिळेल किंवा असं करता येईल. ते आता इतक्या लवकर झालं तर हे रिलीज होत आहे. तर तसं पाहायला गेलं तर खूप लवकर झालंय आणि आता पुढे पण असंच काम मिळो हे माझी इच्छा आहे.
डेफिनेटली नक्कीच मिळणार आहे. आणि आता ह्याच्या पुढची तुझी स्वप्न काय, किंवा आता तुला तू आता जसं म्हणाल की तुला एक्सपेक्ट नव्हतं आणि ते अचानक झालं, आणि मला वाटतं unexpected things are always best आणि त्याच्यामधून काहीतरी कायम छान घडत असतं. आता पुढचं तुझे काय काय प्लॅन?
आता असंच असंच काम मिळो आणि आता माझं स्किल लेवल पण थोडं वाढलंय, कारण मी सेल्फ टॉट असल्यामुळे रोज काही ना काहीतरी नवीन नवीन शिकायला मिळतं. तर आता ह्या पुढचं जे काम असेल ते कदाचित ह्यापेक्षा चांगलं असेल. जे जे काही ऑपॉर्च्युनिटीज मिळतील त्याचा माझा प्रयत्न असेल की मी त्यात एक नंबर भारी काम करू आणि लोकांना ते तितकंच आवडो जितकं मला सोशल मीडिया कॉन्टेंट आवडतात आवडतं. आणि जितकं चांगलं काम मिळत जाईल तितकं मी अजून करत जाईन. आणि इव्हेंच्युअली माझा अल्टिमेट गोल असा आहे की एका ॲव्हरेज भारतीय लिस सॉन्ग लिस्नरच्या प्लेलिस्टमध्ये टॉप दहा फेवरेट गाण्यामध्ये माझं दोन दोन तरी असायला पाहिजे. हे माझे अल्टिमेट गोल आहे, पण त्याच्याकडे आता काम करणं सुरू आहे.
ये भी हो जाएगा.
येस.
आणि तुझं अनेक रील्स आम्ही बघितले, त्याच्यामध्ये ना तू बऱ्याच वेगळ्या जे टाकाऊतून टिकाऊ असते ना, बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टींमधून तू काय हे कुठून सुचतं बाबा तुला?
हो, हे असंच आता ह्याच्यात पण आता ह्याच्यात टाकाऊ तर नाही म्हणणार मी, पण खूप मला ह्या लव चुंबक गाण्यामध्ये सुद्धा लहान मुलांच्या आवाजाची गरज होती. पण त्यात प्रॉब्लेम असाच होता की लहान मुलं मला जे सुरात गातात आणि जे ऑन डिमांड जसं पाहिजे तसं गाऊ शकतील, वरून ळ आणि च चा उच्चार करू शकतील, असे मराठी भाषिक मुलं मला तिकडे मिळत नव्हते. मग तर मी माझी एक मैत्रीण आहे सोनल कौशल नावाची, ती डोरेमॉनचा आवाज डब करते, तर तिने हात गायलेला आहे मुलांच्या आवाजामध्ये. तर आता तुम्ही ऐकाल तर तुम्हाला नाही कळणार, पण ऍक्च्युली तो तिचा आवाज आहे जो आम्ही मल्टिपल लेयर्समध्ये रेकॉर्ड करून मुलां असे खूप चार पाच मुलं एकत्र गातात असं त्याचा इल्युजन केलंय. तर अशा सगळ्या गोष्टी मला आधीपासूनच करायला आवडतात. आणि ही जेव्हा संधी मिळाली, म्हणलं हे मुलांचं फिल्म आहे, काहीतरी मुलांशी रिलेटेड आहे, तर आपण मुलांच्या आवाजातच गाणं करूया, अशी आयडिया आली. आणि ते फॉर्च्युनेटली ते चांगलं बनून पण आले. युजली काय होतं, काहीतरी नवीन करायचं म्हणून करतात लोक, आणि ते मी पण करतो असं बऱ्याचदा, काहीतरी वेगळं करू, पण ते होत नाही चांगलं, ऐकू ऐकू येत नाही इव्हेंच्युअली. पण हे चांगलं ऐकू येतंय. एकच गाणं केलंय मी, म्हणजे एक मी जितकं बोलतोय म्हणजे गाणं जितकं मिनिटाचं त्यापेक्षा जास्त तुम्ही इंटरव्ह्यू, हा पण मी जितकं बोललो ते गाणंच चार मिनिटाचं आहे, पण मी त्याच्याबद्दल खूप बोललो.
अरे पहिलं कायम स्पेशलच असतं, बोलू बोलायलाच पाहिजे.
पण ते फिल्ममध्ये चांगलं आलंय आणि I hope की लोकांना आवडेल.
डेफिनेटली. पण आता तुला हे आधीपासूनच तुला म्युझिकमध्येच काही करायचं होतं का? जर का तू ह्या फील्डमध्ये नसतास तर yashraj काहीतरी वेगळा असता?
मी म्युझिकमध्ये नसतो तर मी ॲनिमेशनमध्ये गेलो असतो. मला ॲनिमेशनमध्ये खूप इंटरेस्ट आहे. मी शिकलो नाही आहे, पण मी समजा म्युझिककडे नसतो वळलो तर मी ॲनिमेशनमध्ये किंवा आर्टमध्ये, आर्टशी रिलेटेडच काहीतरी केलं असतं.
आणि तुझे आता तुझ्या सगळ्या म्युझिकमुळे आणि तुझ्या सगळ्या रील्समुळे, तुझ्या कामामुळे तुझे खूप फॅन्स आहेत. तुझी पहिली फॅन मोमेंट आम्हाला माहिती आहे की ए आर रहमान सरांना जेव्हा तू भेटलास ती तुझी फॅन मोमेंट होती. पण आता मराठीमध्ये अ, तू पदार्पण केलंस, तर आता मराठीमधली फॅन मोमेंट झाले का अजून आहेत ती लिस्ट अजून आहे?
हे सग नाही नाही हे सगळे फॅन्सच आहे. ह्या फिल्ममध्ये जितके लोक काम करतात मी सगळ्यांचा फॅनच आहे. मी पहिल्यांदा वैदेहीला भेटलो, वैदेहीचा मी खूप मोठा फॅन आहे, निपुणचा खूप मोठा फॅन आहे. तर मी पहिल्यांदा त्यांना आता प्रमोशनच्या वेळेस भेटलो. आधी पण एक दोनदा भेटलो होतो, पण त्यांच्यासोबत काम करायची संधी मिळते हे पण खूप मोठी गोष्ट आहे. आणि मराठीमध्ये तर हे माझे फेवरेट लोक आहेत, म्हणजे ज्यांच्यासोबत मी आता काम करतो, म्हणून ते पण मला त्याचा आनंद आहे की चांगल्या लोकांसोबत चांगल्या प्रोजेक्टमध्ये, करण तर माझा मित्रच आहे, पण ते त्याचा एक खूप आनंद आहे मला की इकडे होऊन तर मी त्यांना म्हणलो की मी सगळ्यांना भेटून म्हणलो की I am a big fan.
क्या बात आहे. म्हणजे yashraj म्हणून तुला सगळेजण ओळखतात, पण ज्या वेळेला तुझं काम लोकांपर्यंत पोहोचत नव्हतं किंवा तू ते करत होतास तरी लोकांना फारसं त्याबद्दल माहीत नव्हतं, त्यावेळेला अ, काय म्हणतात एक जे ते वलय असतं ना आपल्या भोवती, ते नव्हतं तेव्हा तुझ्याकडे.
हो
आणि अचानक ते सगळं आलं, अचानक तुला तुझ्या व्हिडिओजवरती सगळे स्टार्स कमेंट्स करायला लागले किंवा सगळ्यांशी तुझी भेट झाली, तेव्हा ते सगळं एकदम ॲक्सेप्ट करणं तुझ्यासाठी किती चॅलेंजिंग होतं रे. म्हणजे ते खूप सोपं असतं खरं तर, पण अचानक असतं ना की काल रात्रीपर्यंत काहीच नाही आणि आता अचानक सगळेजण आपल्याला खूप अ, इतकं प्रेम देत आहेत.
हो नाही, ओ सोपं नसतं, ओव्हरवेल्मिंग असतं, कारण अचानक सड एवढं अटेन्शन सडनली आणि काय रिॲक्ट करायचं कळत नाही आणि मला झोप येत नाही. म्हणजे लिटरली मी त्या पूर्ण आठवड्यात नीट झोपलोच नसेल जेव्हा व्हिडिओ व्हायरल गेल्यावर, कारण इतकं ते हे असतं ॲड्रेनलिन रश एवढं असतं की बापरे हा कमेंट आला, हे असं बोलतायत, हे तिकडे त्यांनी शेअर केलं, हे न्यूजमध्ये कोणतरी बोलतंय आपल्याबद्दल, कुठल्या तरी म्युझिक डिरेक्टरनी कॉलच केला डायरेक्ट कुठून तरी नंबर घेऊन, तर ते इतकं म्हणजे ते खूप असं वाटतं एक्साइटमेंट एवढी असते. आणि कंटिन्युअसली माझ्या घरचे आणि मी आणि माझी बहीण, आई बाबा सगळे लोक आम्ही नुसतं ते बघत होतो रिफ्रेश करून की किती किती व्ह्यूज वाढतायत.
स्क्रोल करत होता म्हणजे किती वाढतायत.
हा, एक स्क्रोल केलं की व्ह्यूज वाढतायत, स्क्रोल केलं की व्ह्यूज वाढतात, तर इतकं ते असं डोपामिन रश मिळतं, तर ते खूप मजा आली ते तेव्हा.
त्यानंतर भेटणं असेल, सगळं असेल की टेन्शन पण आलं असेल ना भेटताना पहिल्यांदा?
टेन्शन, एक्साइटमेंट, नर्वसनेस. पहिल्यांदा मला इथे बोलवतं एका शोमध्ये नुसतं गेस्ट म्हणून, तर मी असंच गेलो होतो आणि माहिती नाही केव्हा की बाबा असं तयार होऊन जायचं असतं शोवर. मी तर चपल्यातच जायचो कुठे पण, पण नंतर कळायला लागलं हळूहळू की बाबा असं एक शो असतो, त्याच्यात एक मग तुम्हाला मॅनेजर ठेवावा लागत असतो, तर हळूहळू बिझनेस पण कळायला लागला. आणि ॲज सोशल मीडिया इंडस्ट्री पण नवीनच आहे अजून सुद्धा, तर त्यात त्याचे काय नियम आहेत, त्याचे काय, ते हळूहळू मला कळायला, अजून पण कळतच आहे, पण ते सगळं थोडा वेळ लागला मला मोमेंटम कॅप्चर करायला, पण ते नंतर मला समजून गेलं.
क्या बात आहे. फार छान वाटलं मला तुझ्याशी गप्पा मारून आणि असेच छान छान प्रोजेक्ट्स तुला मिळत राहू देत आणि खूप खूप छान काम करशील, तुम्हाला खात्री आहे. पण जाता जाता एक, अ, एक फॅन म्हणून आता मला काहीतरी तुला एक सांगायचं आहे.
बर, गायला नको सांगू.
अ, नाही गायला नाही सांगणार. तू जे मगाशी उल्लेख केलास, अ, अ, सोनल कौशिकचा.
हो.
तर अ, तिचं एक आत्ता मी एक छोटी क्लिप पाहिली आणि त्यात तू इरफान खान सरांची मिमिक्री केली होतीस.
हो, हो. हो, हो, हो.
प्लीज दोन लाईन्स दाखवशील म्हणून.
अ, त्यांचं हां, काय तुमच्या चॅनलचं नाव कलाकृती.
Kalakruti media.
मैं एक बात बताना चाहूँगा कि Kalakruti Media का जो अभी मैंने जो इंटरव्यू किया है वो बहुत अच्छा हुआ है और ये आवाज़ निकालने का मैं कोशिश बचपन से कर रहा हूँ और मुझे लगता है कि इतनी अच्छी फिल्म जो हमने बनाई है, इतना अच्छा गाना जो मेरा आया है, वो लोगों को पसंद आएगा. बस इतना ही कहना चाहूँगा.
क्या बात है! Thank you so much आणि wish you all the very best. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.